महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी यांचं पहिलं अर्थसंकल्प सादर केलं. आता ह्या अर्थसंकल्पाकडे जर नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की ह्या बजेटवर पूर्णपणे दादांची दादागिरी दिसते, म्हणजेच दादांची छाप दिसते. आता दादांची कार्यपद्धती ही सर्वांनाच माहिती आहे. ते अतिशय कडक आणि शिस्तबद्ध आहेत आणि त्यांची हीच कार्यपद्धती आणि त्याचा ठसा राज्याच्या आर्थिक कारभारावरती सुद्धा उमटावा असाच आटोकाट प्रयत्न ह्या बजेटच्या माध्यमातून झालेला दिसतोय. आता अजितदादा ज्या वेळेस अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने राज्याचा कारभार हाकतात तेव्हा निश्चित कोणीतरी नाराज होणार, कोणीतरी रुसणार आणि बजेटला कात्री लागणार. आता हे होत असताना चर्चा अशी रंगली आहे की नेमकी कात्री जी लावण्यात आलेली आहे ही राज्याच्या आर्थिक शिस्तीसाठी लावलेली आहे की कुणाची तरी लोकप्रियता वाढीला लागलेली होती त्यासाठी लावण्यात आलेली आहे. कारण ज्या लोकप्रिय योजनांच्या जोरावरती या महायुती सरकारने ना भूतो ना भविष्य असं थम्पिंग मेजॉरिटी मिळवलं आणि पुन्हा एकदा सत्तेवर विराजमान झाले, त्याच लोकप्रिय योजनांचा विसर कुठेतरी अजित पवार यांना पडलेला दिसतोय. आता या योजनांकडे नेमका कानाडोळा करण्यामागचं कारण तरी काय असा प्रश्न सर्वत्र विचारला जाऊ लागलाय. अर्थात आता ह्या लोकप्रिय योजना ज्या आहेत ह्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात घोषित करण्यात आलेल्या होत्या. त्याचं फलित सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. प्रचंड मोठा मताधिक्य घेऊन महायुती सरकार सत्तेत आली, परंतु आता आर्थिक स्थिती कशी सुधारवायची किंवा आर्थिक घडी नीट कशी करायची याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा अतिशय चाणाक्षपणे अजितदादा यांच्या खांद्यावरती सोपवलेली आहे. आणि त्यामुळेच आता नेमकं काय झालेलं आहे, लोकप्रिय योजनांना कात्री लावण्यात आलेली आहे, बजेटच्या निधीला कात्री लावण्यात आलेली आहे किंवा कोणाची तरी लोकप्रियता वाढीला लागलेली आहे त्याला कात्री लावण्यात आलेली आहे, हेच समजून घेण्यासाठी आपण बजेटची थोडीशी आकडेमोड करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, स्वागत आहे आपलं मुंबई तकच्या या विशेष कार्यक्रमात. आता राज्याचं यंदाचं अर्थसंकल्प हे जवळपास 7,20,000 कोटींचं आहे. अजित पवारांनी ते सादर केले.
2025च्या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा म्हणजेच राज्याच्या तिजोरीमध्ये येणारा पैसा जर आपण पाहिला तर तो 5,60,000 कोटी आहे. तर दुसरीकडे महसुली खर्च म्हणजे वेगवेगळ्या आस्थापनांची पगार असतील किंवा राज्य शासनाचा जो एकूण खर्च आहे त्याच्याकडे जर नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की तो महसुली उत्पन्नापेक्षा, महसुली जमापेक्षा तो अधिक आहे. किती आहे? 6,60,000 कोटी. परिणामी 45,000 कोटींची जवळपास जी महसुली तूट आहे ही राज्यावरती आपल्याला पाहायला मिळते. वित्तीय तूट जर आपण बघायला गेलो तर ती 1,36,000 कोटींपर्यंत जाते. राज्याच्या एकूण सध्या जर तिजोरीवरती किती भार आहे किंवा राज्यावरती नेमकं किती कर्ज आहे हे जर सांगायचं झालं तर मागच्या वर्षी जवळपास 7.5 लाख कोटींचं कर्ज हे राज्याच्या तिजोरीवरती होतं. ते यंदाच्या अर्थसंकल्पात अंदाजित 9.25 लाख कोटीपर्यंत जाऊन ठेपलेला आहे. म्हणजेच राज्यावरती प्रचंड आर्थिक तणाव आहे आणि तो तणाव कमी करण्यासाठी महायुतीचे जे तीन प्रमुख नेते आहेत यांच्यामध्ये तणाव निर्माण होतोय का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता आपण चर्चा करूयात योजनांची. अशा जवळपास राज्यामध्ये 8 ते 10 लोकप्रिय योजनांची घोषणा मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी केलेली होती. अर्थात देवेंद्र फडणवीस जरी सांगत असले की ह्या सर्व योजनांची जबाबदारी हे तिघांवरही होती, त्यांची ती जबाबदारी होती, परंतु त्याचं श्रेय नेमकं कोणी घ्यायचं यामध्ये चढाओढ आम्हाला पाहायला मिळालेली होती. ह्या 8 ते 10 लोकप्रिय योजनांसाठी राज्याच्या तिजोरीवरती जवळपास 60,000 ते 1 लाख कोटीपर्यंतचा भार येत होता. तसा निर्वाळा वित्त आणि नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिला होता. त्यामुळे ह्या योजनांना कात्री लावण्याव्यतिरिक्त अर्थमंत्र्यांकडे दुसरा उपायही उरला नव्हता. आता यापैकी बहुतांश योजना ज्या होत्या त्या मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांच्या अतिशय अँबिशियस अशा समजल्या जाणाऱ्या या सगळ्या योजना होत्या. आता ह्या नेमक्या 3 योजना कुठल्या ज्याचा नाममात्र उल्लेख सुद्धा यंदाच्या बजेटमध्ये अजित पवार यांनी केलेला नाही किंवा त्यासाठी कुठलीही अतिरिक्त तरतूद केलेली नाही. तर अर्थात यामध्ये सगळ्यात प्रथम जर कुठली बोलायची झाली तर ती आहे लाडली बहीण योजना. ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने 46,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली होती. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 2.75 कोटी महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. त्यावरती 32,000 कोटीपर्यंत सरकारने खर्च सुद्धा केलेला आहे. असं असताना सुद्धा आता सरकारने फक्त 36,000 कोटींची तरतूद यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी केलेली आहे. याचाच अर्थ काय तर 10,000 कोटी यामध्ये कपात करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर जेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा कारभार आपल्या हातात घेतला तेव्हापासून या योजनेमध्ये अपात्र लाभार्थ्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात गाळण्यात आलेली आहे. यामध्ये असं निदर्शनास आलं की अनेक महिला ज्यांचं खरं तर उत्पन्न जे की पात्रतेपेक्षा जास्त आहे अशा महिला त्याचा लाभ घेत होत्या. त्यामुळे काही फिल्टर्स या योजनेमध्ये लावण्यात आले. ज्या महिलांचं उत्पन्न जास्त आहे, त्यांच्या घरचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे 4 चाकी आहेत, ज्या एकपेक्षा अधिक योजनांचा लाभ घेत आहेत किंवा ज्या अपात्र आहेत आणि तरीही चुकीच्या पद्धतीने चुकीची माहिती भरून ज्या या योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना मात्र चाळणी लावून ह्या योजनेतून बाहेर करण्यात आलं. त्यामुळे सुद्धा सरकारचा पैसा वाचला, परंतु तो काही फार मोठ्या प्रमाणात वाचला असं काही दिसत नाहीये. दुसरी महत्त्वाची योजना जी अतिशय लोकप्रिय ठरली ती म्हणजे आनंदाचा शिधा. आता या योजनेचं नावच मुळात आनंद दिघे, जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राजकीय गुरुवर्य समजले जातात, यांच्या नावाने सुरू करण्यात आलेला होता. या योजनेसाठी सुद्धा जवळपास जी तरतूद करण्यात आलेली होती ती 160 कोटी रुपयांची होती. आता 160 कोटी रुपयांच्या ह्या तरतुदीमध्ये सणासुदीला म्हणजे आता शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, गुढीपाडवा असेल, अशा या सगळ्या सणासुदीच्या दिवसांसाठी गोरगरीब गरजू व्यक्तींसाठी नाममात्र शुल्क घेऊन म्हणजे 100 रुपये फक्त काही महत्त्वाचे ज्या खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत त्या दिल्या जात होत्या. त्यामध्ये साखर असेल, रवा असेल, त्यामध्ये चणा डाळ असेल, खाद्यतेल असेल यांचा सुद्धा समावेश होता. ही सुद्धा योजना ही अत्यंत लोकप्रिय ठरली लोकांमध्ये. याच्यामुळे फक्त आनंदाचा शिधाचा किंवा महायुती सरकारचाच नव्हे तर एकनाथ शिंदे यांचं वैयक्तिक सुद्धा कौतुक भरपूर मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं. सध्याचं जे अर्थसंकल्प सादर करण्यात आलं, आता थोड्याच दिवसांनी गुढीपाडवा आहे, तरीही त्याचा नामोल्लेख या योजनामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. त्यामुळे आनंदाचा शिधा याच्यावरती सरकारने आता पाणी सोडले का असा प्रश्न यामुळे उपस्थित व्हायला लागला. तिसरी अतिशय महत्त्वाची आणि लोकप्रिय योजना ठरली आहे, जिची चर्चाही अख्ख्या देशभरात झाली, ती म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेली तीर्थदर्शन योजना. आता ह्या तीर्थदर्शन योजनेसाठी जवळपास सरकारने 50 कोटींचाच तरतूद जी आहे ही केलेली होती. आता ह्या 50 कोटींपैकी 20 कोटींचं वाटप सुद्धा करण्यात आलं. यामध्ये साधारण 130 सहली काढण्यात आला. 65 वर्षांपेक्षा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना महाराष्ट्रात जवळपास 161 तीर्थक्षेत्र आणि देशभरात 88 तीर्थक्षेत्रांमध्ये 30,000 रुपये देऊन त्यांना पाठवण्यात येत होतं. ही योजना याच्यामध्ये जरी लाभार्थी कमी असले, म्हणजे जवळपास मागच्या वर्षामध्ये 6,500 ज्येष्ठ नागरिकांनीच फक्त त्याचा लाभ घेतला, परंतु या योजनेची चर्चा मात्र खूप झाली आणि त्याचं श्रेय सुद्धा कुठेतरी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनीच घेतलं. आता एकूण जर नजर टाकली आपण ह्या तीनही लोकप्रिय योजनांवरती तर यामध्ये 160 कोटी किंवा 50 कोटी ही काय फारशी मोठी अमाऊंट नाही आहे. अपवाद फक्त वगळता लाडक्या बहिणीचा, कारण लाडक्या बहिणीसाठी 46,000 कोटींची जी तरतूद करण्यात आलेली होती ती राज्याच्या एकूण बजेटपेक्षा जवळपास 10% होती आणि त्यामुळे या लोकप्रिय योजनांना जरी कात्री लावण्यात आलेली असली तरी त्याच्यामुळे राज्याच्या आर्थिक सुधारणेला बळ मिळणार आहे का, आर्थिक बळकटीकरण होणार आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे लोकप्रिय योजनांना कात्री तर लावलेली आहे, परंतु आता राज्याचं उत्पन्न कसं वाढणार, रेव्हेन्यू वाढवण्यासाठी आणखीन कुठले नवीन नवीन स्रोत सरकार धुंडाळत आहेत, कुठले कुठले असे प्रयत्न करत आहेत ज्याच्यामुळे जी वित्तीय तूट असेल किंवा जी महसुली तूट असेल ती पण भरून निघेल आणि त्याचबरोबर सरकार जे आहे हे आर्थिकदृष्ट्या आणखीन सक्षम होईल. परंतु एक मात्र नक्की आहे, या लोकप्रिय योजनांच्या जीवावरती महायुती सरकार निवडून तर आलं, पण सरकारमध्ये आल्यानंतर लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचे 2100 सुद्धा झाले नाहीत आणि इतर लोकप्रिय योजना ज्यांचा खूप गाजावाजा झाला, ज्यांच्या जोरावरती हे सरकार निवडून आल्याचं बोललं जातं, त्यांच्याकडे सुद्धा अजित पवार यांनी त्यांच्या कडक शिस्तीमुळे कुठेतरी स्पष्टपणे कानाडोळा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थात त्यामुळे आता महायुतीच्या या तीनही नेत्यांमध्ये कुठेतरी एक शीतयुद्ध रंगलंय का, किंवा एकनाथ शिंदे यांना डावलण्याचा प्रयत्न केला जातोय का, त्यांच्या लोकप्रियतेला कात्री लावण्यात येते का, असे अनेक प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारू जाऊ लागलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्हाला जर मुंबई तकचे असेच व्हिडिओज आणि राजकीय विश्लेषण जर पाहायचे असतील तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला नेहमी त्याचे जर नोटिफिकेशन हवे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करू शकता. पाहत रहा Mumbai Tak.